हाय गाईज, कसे आहात तुम्ही? तुम्हाला वाटेल काजल कुठल्या युद्धाला चालली आहे. युद्धाला नाही, म्हटलं जरा बाहेरचं जरा थोडंसं आवरून घेऊयात. पण आज आम्हाला बाहेर जायचं आहे, मग कणिक भिजवून ठेवली. आज सोयाबीनची भाजी करायची म्हणून त्याला जरा गारवायला वेळ लागतो. कणिक मुरली जाईल म्हटलं, अर्धा तास निघून जाईल अशामध्येच आणि आपलं बाहेरचं जे काही आवरायचं आहे ते आवरलं जाईल. सो चला पटकन आवरूयात. सुरुवात अशी करायची आहे. सगळ्यात पहिली सुरुवात म्हणजे काय सांगू का, तर हे माठ हे उचलायचे आणि जिन्याखाली न्यायचे. सो चला आधी हा मग धुवून घे आज जा. हात चिकट झाले, खात होता ना. इकडचे माठ उचलून घेतले आणि जे समोरच्या साईडला चप्पल स्टँड होतं ते पण उचलून घेतलं. आणि सो गाईज चला इथे थोडंसं शेवाळा झालं होतं, हे पण स्वच्छ करून झालंय. आणि सगळं असं बरोबर ब्रशने घासून घेतलं. दरवाजा पण शांभू आणि इकडचं पण सगळं क्लीन झालंय. फक्त ती शिडी उभी ठेवली ना, तिला जरा आडवी करायची आहे, ती आता नंतर केली जाईल. उकळून घेतला होता, त्याला थोडंसं थोडा वेळ परतवून घेतलं कढईमध्ये. आणि आता करायची आहे. हां हाय, काय म्हणतो शंभू तू? शंभूला थोडीशी सर्दी झाली आहे आमच्या आज, हे ना बेटी? हो हो. लायन कशा करतो शंभू सांग बरं. हो. आणि इकडे चाललेली आहे आता सोयाबीनची भाजीसाठी मसाला परतण्याचं काम. आणि मग लगेचच जायचं आहे किराणा घ्यायला, त्यामुळे आज जरा स्वयंपाक लवकर करते. कसा करतो लायन? लायन कसा करतो? हा लायन आला, अरे बापले, कसा करतो तो?
कसा करतो लायन? अरे बापरे, चालला लायन चालला. चला घरचं सगळं आवरून झालंय. आता आम्ही आलेलो आहोत नवजीवनला किराणा घ्यायला. आणि इकडे शेव चिवडा सगळं बनवता. हा जा तिकडून ये तू, त्याला तिकडून यायचं असतं, पळ लवकर. आमचा अजून दिवाळीचा फराळ तर राहिलेलाच आहे, किराणा महत्वाचा असतो ना, त्यासाठी म्हटलं आधी तो घेऊयात आणि मग फराळ होईल. चल रे बंडू पटापटा, चल रे बंडू, बा लवकर ये लवकर ये. नवजीवनला सध्या इतकी गर्दी आहे की हे दोघं तिथेच राहिले बघा. मी इकडे येऊन गेले पुढे, यांना आवाज येते या रे या रे, हे अजून वाट काढत काढत येतात. शंभूने आपल्या बरोबर बिस्किट घेऊन घेतले, ब्लू बिस्किट. शंभू आधी आपल्याला इकडचा महत्वाचा सामान घ्यायचा आहे, मग तिकडे तेल घेऊयात. शंभू ब्लू बिस्किट घेतले? हा चला आता बघा आम्ही एवढं बिस्किट आणि हे सगळं घेतलंय, सध्या टाइमपास घेतलाय. बर पन्नास ग्राम लिहिले होते.
जिरे किती लिहिले होते? अर्धा किलो घेतले मी.
किती? अर्धा किलो म्हणजे काय खायचंय का ते?
राहू दे, का कामात येतील, राहू दे.
खायचंय का ते? डाळ घेतला हो.
रोज रोजच सोडू.
एवढं
तू कुठे घेऊन चालला? आपली सगळी ट्रॉली भरली आहे. कुठे घेऊन चालला तू? थांब, नेऊ नको पुढे.
एवढा किराणा घेतला गेलेला आहे. कितीचा होईल अंदाज सांग?
कमीत कमी चार साडेचार हजार.
पाच हजार. तर मी तर पाचचा आकडा सांगणार होती. शंभू काय इकडे? आज मात्र प्रचंड गर्दी आहे आता, है की नाही शंभू? हं? नाही नाही, किंडर जॉय म्हणतात त्याला. किंडर जॉय आपण नाही खायचं ते. बरं आहे आहे. आणि माझ्या मागे बघाल तुम्ही तर आता दिवाळीची प्रचंड गर्दी झाली आहे नवजीवनला. आम्ही डीमार्टलाच जाणार होतो. जर नवजीवनला एवढी गर्दी असेल तर डीमार्टला विचारूच नका. त्यामुळे आम्ही म्हटलं आधी नवजीवनमधूनच किराणा घेऊन घेऊया. किराणा घेऊन झालाय. आता शंभू आणि मी उगाच फिरतोय, काहीतरी बघायचंय, काहीतरी घ्यायचंय. शंभू सोबत चाललंय, रांगेत उभं आहे आता. उपद्रवी हो लवकर इकडे, आता आप्पा येतात ते, चल लवकर, जाऊ नको मध्ये. सो आमचा सगळा किराणा घेऊन झालाय. बिल पे करायचं होतं, त्यामुळे अंकुरला म्हटलं तू थांब आणि आम्ही दोघं जण इथे थांबतो म्हटलं बाहेर. पाले बा लवकर या इकडे. काय मिळालंय गिफ्ट बघूया. काय मिळालं गिफ्ट? डबे मिळाले का? ओके चला चला. आता इतका सामान झालाय भरपूर, याचं वेगळं चाललंय. चल रे, इथूनच येईल ना मी.
ते पिक्चर नेणार कशा फ्रीडम कुठे?
तेच तर, हा काय तुझ्या मागे <laughs> घाबरला काय? आणि इकडे भट्टी चालली आहे, मस्त गरम गरम शेवचा वास येतोय. आता फुले मार्केटला आलोय, किराणा तर घेऊन झाला आता, पण इथलं पण अजून बरंच काही काही घ्यायचं राहिलंय. चल रे राजन, आम्ही आता घरीच ठेवलो कारण आम्हाला जरा फिरायचंय, मग वेळ लागेल. आणि त्याला घेऊन गेलो किराणा आणताना पंचायत झाली, कारण दिवाळीचा किराणा जास्त होता. मी नेहमीप्रमाणे त्याला नेलं. ठीक आहे चलो. दिवाळीचं सगळं आलंय, रांगोळ्या, झाडू आणि हे सगळे.
हा झाडू घ्यायचा आहे का आपल्याला?
हा घ्यायचा आहे, पण येता येता घेऊ. रंग घ्यायचे, झाडू घ्यायचा आहे. ऐक ना, असं तोरण घ्यायचंय आपल्याला एक, दाराला लावायला तोरण घ्यायचंय. आणि असे फुलांच्या माळा मी ते हायवेला पाहिल्या आहेत ना, तिथून घ्यायच्या तशा माळा मला. आपा का कहना है कुछ तो भी खाना है. काय खाणार? वडापाव त्याला आवडत नाही, मग त्याला काय आवडते?
दाबेली.
दाबेली. <laughs> चला बाई, अरे वा किती सुंदर आहे बाई इथे. तिथेच बघते मी आता या माळा. आम्ही इथे दाबेली खातो, त्याच्याकडे इतकी गर्दी आहे की आपला नंबरच लागणं शक्य नाही, म्हणून आम्ही दुसरीकडे आलो. बदाम शेक आणि लस्सी खाऊयात, पिऊयात. ही रबडी आहे आणि हा आहे बदाम शेक. पिओ, खाओ, मजा करो. दिवे आले पण त्याला पण त्या तुळशी जवळ ठेवायचंय. आता तर फुले मार्केट पण तुम्हाला खचाखच दिसणार आहे. बघा रांगोळीचे स्टिकर्स घ्यायचेत मला हे आता देवघराला लावायला रंग. चला सो गाईज, घरी आलेलो आहोत. फुले मार्केटमधून पण घरी आलो. त्यानंतर अजून एक दोन कामं होते, ते कामं केले. घरी स्वयंपाक तर करूनच गेली होती, त्यामुळे जेवण वगैरे झालंय. आणि आता काय, दिवाळी चालूच होते, थोडीफार शॉपिंग करणं आहे, साफसफाई, फराळ करायचा राहिला होता. मग आता किराणा आणलाय, आता हळूहळू फराळही करायला सुरुवात करणार आहे. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.